नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
महिला मुक्ती मोर्चाने केला स्वतंत्रता दिवस साजरा. वृद्ध आश्रमात वृद्धांच्या हस्ते केले झेंडावंदन. देशभरात स्वतंत्र दिवस पंधरा ऑगस्टला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. स्वातंत्र्याकरिता ज्या महापुरुषांनी आपले बलिदान दिले त्यांना नेहमी स्मरणात ठेवण्याकरिता आधार सेवा वृद्ध आश्रम रामटेक मानापूर येथे दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी आश्रमातील वृद्धांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी महिला मुक्ती मोर्चातील सदस्यगण व पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. महिला मुक्ती मोर्चा जिल्हा अध्यक्षा नंदाताई खडसे, उपाध्यक्ष रीनाताई जांभूळकर, समाजसेविका ममताताई सुशांतले, उल्झाताई सुरेश ढवळे, अनिताताई जणबंधू, मीनाताई इंदुरकर, योगिताताई कांबळी यांनी मार्गदर्शन केले. सर्व वृद्धांना नमकीन पॅकेट वितरण करण्यात आले. रीना जांभूळकर तेरा रीना जांभूळकर तेरा वर्षापासून सतत वृद्धांची आपल्या आधार सेवाद्वारे सरकारची कुठलीही मदत न घेता स्वखर्चाने वृद्धाला सेवा देत आहे. सर्व वृद्धांना आपुलकीने सांभाळ करीत आहे. कौतुकास्पद आहे. रीनाताई जांभूळकर यांची काही दिवसापूर्वी महिला मुक्ती मोर्चा संघटना नागपूर ग्रामीण जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी प्रतिभा प्रेम बोरकर, महिला मुक्ती मोर्चा संघटना नागपूर विभागाचे विभागीय अध्यक्ष सागर प्रेम बोरकर, ममताताई रोडे, मीना इंदुरकर, ऊर्जाताई प्रामुख्याने उपस्थित होत्या. khabar janta tak bureau report, Nagpur.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.